एकीकडे पायाला गंभीर दुखापत, त्यात विश्रांतीचा डॉक्टरांनी सल्ला दिला असताना मात्र जनसेवेचे व्रत घेणाऱ्या खासदार नवनीत राणा घरी न थांबता आपल्या मतदारसंघात निघाल्या. त्यांच्या हाती काठी घेऊन अनेक मतदारसंघातील नागरिक थोड्या वेळ अवाक सुद्धा झालेत. मात्र त्यांच्या कार्याला अनेकांनी सलाम ठोकले. खासदार नवनीत राणा यांनी अचलपूर परतवाडा तालुक्यातील 5 कोटी 60 लाख रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केलेत. या दरम्यान अनेक ठिकाणी त्यांना औक्षवंत करून महिलांनी स्वागत केले.
अचानक पाय फ्रॅक्चर, त्यावर असलेले plaster, CT scan, MRI report नंतर डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला असतानाही स्वतःच्या वेदना विसरून जनसेवेला प्राधान्य देणाऱ्या खासदार नवनीत रवी राणा यांनी गावोगावी विकास कामांचा धडाका सुरू केला. माझ्या वेदना मी सहन करेन, पण जनतेच्या वेदना दूर करण्यासाठी अहोरात्र मैदानात असेल, खासदार नवनीत राणा यांची ग्वाही देत खासदार नवनीत राणा यांनी आपल्या विकास निधी भूमिपूजनाचा धडाका सुरू केला. अचलपूर परतवाडा शहरातील 5 कोटी 60 लाख रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले.
हर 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 हर.
नाही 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 मॅडम आहे.
बढ़िया.
बस इथून निघत आहे आम्ही.
चलो उपेन मार इसको.
अनेक ठिकाणी अचानक त्यांच्या हाती काठी पाहता त्यांचे कार्यकर्ते, नागरिक अवाक झाले. मात्र स्वतःची पर्वा न करता नवनीत राणा यांनी आपल्या चेहऱ्यावर हास्य निर्माण करून नागरिकात सामावून गेल्या. यावेळी अनेक गावात अनेक महिलांनी खासदार राणा यांना औक्षवंत करून पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. नेहमीच अनेक उत्सवात महिलांसोबत फुगडीचा आनंद घेणाऱ्या खासदार नवनीत राणा यांना लंगडत येताना पाहून अनेकांना गहिवरून आले.